विद्यार्थ्यांनो, Knowledge Darshan चॅनलमध्ये व नवोदय आणि स्कॉलरशिप या क्लासेसमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून सहर्ष सहर्ष स्वागत. काल आपण समूहदर्शक हे शब्द बघितलेले होते. आता आज आपण पिल्लूदर्शक शब्द, सॉरी त्याला पिलूदर्शक असे म्हणतात. बघा, पिलूदर्शक शब्द हे बघणार आहोत. म्हणजेच काय, पिलूदर्शक शब्द म्हणजेच काय? बघा, प्राणी व त्यांची पिल्ले. आता प्राण्यांची जी पिल्ले असतात त्या पिल्ल्यांना नेमकं काय म्हणायचं, त्याला आपण कोणतं नाव देतो ते आता आपण बघणार आहोत. बघा, कुत्र्याचे काय असते?
पिल्लू. पिल्लू.
पिल्लू. बघा, आता प्रत्येकच प्राण्याच्या बाळाला आपण पिल्लू म्हणतो का?
नाही.
नाही. बघा, प्राणी भरपूर आहेत, त्याचप्रमाणे त्या प्राण्यांचे जे बाळ असतात, हा आपण पिल्लू म्हणता येणार नाही. पिल्लू हे फक्त आपण कोणाला म्हणतो आणि कोणा कोणत्या प्राण्याच्या बाळाला म्हणतो आणि कोणत्या बाळा प्राण्याच्या बाळाला आणखी आपण काय नाव देतो ते आता बघूया. बघा, कुत्र्याचे असते पिल्लू. बघा, डॉग, डॉग बघितला सर्वांनी? सर्वांनीच बघितला. मग आता या डॉगीचं जे पिल्लू असते, बाळ असते, कुत्र्याचं जे बाळ असते त्याला आपण पिल्लू असे म्हणतो. बघा, नंतर गाईचे काय असते? कोण सांगेल गाईच्या बाळाला काय म्हणायचं?
वासरू. वासरू.
वासरू. बघा, जे गाईचे बाळ असते त्या बाळाला आपण वासरू असे म्हणतो. लिहून घ्या सर्वांनी. आता बघा, गाढवाचे काय?
शिंगरू.
बरोबर, गाढवाच्या बाळाला आपण काय म्हणायचं?
शिंगरू.
शिंगरू. हा, आता बघा, त्याचप्रमाणे गाढवाचे झाले, आता त्याचप्रमाणे घोड्याचे काय असणार आहे? ते पण शिंगरू असणार आहे. बघा, घोड्याचे बाळ, घोडा बघितला का?
हो.
हा, मग आता घोड्याचे जे बाळ असतं, बघा, जे घोड्याचं बाळ असते त्याला आपण काय म्हणायचं? शिंगरू.
आणि टीचर अजून कोणता शब्द आहे का घोड्याचा?
हा, बघा, घोड्याच्या बाळाला सुद्धा आपण शिंगरू म्हणायचं, गाढवाच्या बाळाला सुद्धा आपण शिंगरू म्हणायचं.
टीचर घोड्याच्या बाळाला अजून शिंगरू सोडून कोणता शब्द आहे का?
गाढवा घोड्याच्या बाळाला सध्या आठवत नाहीये मला, सांगते लक्षात आल्यावरती सांगते आणखी कोणता असेल तर. बघा आता पक्षाचे काय असते?
पिल्लू.
पिल्लू, बरोबर. पक्षाचे सुद्धा पिल्लू.
पिल्लू.
त्यानंतर बघा आता माणसाच्या बाळाला काय म्हणायचं रे?
बाळ. लेकरू. बाळ.
बाळ किंवा लेकरू.
लेकरू.
बघा माणसाचं जे बाळ असते त्याला काय म्हणतो आपण छोट्या बाळाला? बघा बाळच म्हणतो की नाही, बाळ, छोट बाळ किंवा लेकरू. पाखरू नाही, लेकरू. हम्म. त्यानंतर बघा आता मांजराचे काय असणार?
पिल्लू.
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 लिहा मांजराचे
पिल्लू.
पिल्लू. नंतर मेंढीचे
को कोकरू.
कोकरू. कोकरू बरोबर, मेंढीचे असते कोकरू.
कोकरू.
म्हशीचे
लेडकू. रेडकू.
रेडकू.
सर करडू कशाचं?
हा, बघूया करडू कशाचं असते तर. म्हशीचे रेडकू किंवा पारडू. बघा नवीन शब्द आहे हा पारडू.
करडू
रेडकू तुम्हाला माहिती असेल पण पारडू माहित नव्हता. म्हशीच्या बाळाला रेडकू किंवा पारडू सुद्धा म्हटले जाते. कॉमा दिलाय बघा इथे, लक्षात येऊ द्या. नंतर मेंढीचे झालं का? मेंढीचे कोकरू झालं आपलं, म्हशीचे पण झालं.
झालं.
वाघाचा काय असणार?
छावा. बछडा. सॉरी, बछडा.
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 वाघाचा बछडा, त्याला बच्चा सुद्धा म्हणतात.
बछडा.
तर बघा, हो, जर तुम्हाला पर्यायामध्ये बच्चा जर आलं आणि बछडा नसेल तर तुम्हाला बच्चा हा पर्याय घ्यावा लागेल. हा, बछडा किंवा बच्चा.
हो.
बघा आता हा पण एक नवीन आलेला आहे. याच्या आधी आपण फक्त बछडाच बघितला होता आपल्या पुस्तकामध्ये, याच्या आधी बछडाच होता. आता बघा यात आपल्याला नवीन दिलेला शब्द आहे बच्चा. म्हणजे समजा तुम्हाला प्रश्न आहे, त्या प्रश्नामध्ये बछड्याऐवजी जर बच्चा शब्द असेल तर तो तुम्हाला मग निवडावा लागेल. हा, वाघाच्या पिल्ल्याला बछडा किंवा बच्चा असे म्हटले जाते. शेळीचे काय मगाशी विचारलं ना तुम्हाला, काय शेळीचे सांग काय असणार?
करडू.
बरोबर, शेळीचे करडू.
करडू. करडू.
लिहून घ्या सर्वांनी, शेळीचे करडू. सिंहाचा काय?
छावा.
छावा. हे माहिती आहे सर्वांना, सिंहाचा छावा.
हो.
हरणाचे काय?
हरणाचे पडस.
पाळस. बरोबर, हो, हरणाचे पाळस.
पडस. अजून आहेत का अजून?
नाही, एकच. हा, पाळस किंवा शावक.
अजून? हा, शावक.
शावक, शावक येतं बघा. काही शब्द लक्षात आले की तुम्हाला मी आणखी सांगते बघा. आपल्या पुस्तकात नाही आहे, परंतु आपण त्याच्या आधी घेतलेले आहेत. आपण हे झालेलं आहे आपल्या याच्या आधी. बघा, त्यानंतर हत्तीचे काय? हत्तीचे पण पिल्लूच. आणखी नवीन शब्द असला तर मी तुम्हाला सांगतेच.
सरस्वतीचे.
हत्तीचे पण पिल्लूच. आणखी नवीन सांगितलेला शब्द आहे करब.
का?
करब. आता हा करब शब्द हा नवीनच आहे.
करप.
करब, हो, हा नवीनच आहे, लिहून घ्या.
करप.
आपण सांगता येत नाही बघा. जो शब्द आपण ऐकलेला नाही आहे तोच तुम्हाला पेपरमध्ये आला तर हत्तीच्या पि बाळाला पिल्लू असे म्हणतात हे माहिती होतं आपल्याला, परंतु करब हे नाव आता नवीन आलेलं आहे. करब म्हणजे या पुस्तकात आपल्याला दिलेलं आहे करब. आपण याच्या आधी जे अभ्यास केला त्यामध्ये करब नाव नव्हतंच. बघा आता लक्षात घ्या, तुम्ही हे शब्द लिहिलेले आहेत.
आता जर आपण यावरील क्वेश्चन बघितले तर तुम्हाला हे आले पाहिजे. सर्वांनी शब्द लिहून ठेवलेले आहेत.
हो टीचर.
हम्म बघा, पिलूदर्शक शब्द, प्राणी व त्यांची पिल्ले. हा, सांगा आता कुत्र्याचे काय?
पिल्लू.
पिल्लू. हा, कुत्र्याच्या बाळाला पिल्लू म्हणायचं. गाईचे, गाढवाचे
वासरू. शेंगरू.
काय म्हणायचं?
शिगरू. शिगरू.
घोड्याचे, पक्षाचे, माणसाचे,
शिगरू. पिल्लू. बाळ किंवा लेकरू.
मांजराचे, मेंढीचे, म्हशीचे,
पिल्लू. कोकरू. लेकरू किंवा बाळू.
हा, बछडा,
वाघाचा.
वाघाचा बछडा. बघा, वाघाचा बछडा पाहिजे तिथे.
हे
बछडा झालं. हा, वाघाचा बछडा. सॉरी हा, ते वाघ
टीचर, मी तुमचं ऐकून वाघाचंच लिहिलं. मी पण बरोबर लिहिलं.
हा, म्हणजे मी बोलले बरोबर पण लिहिताना चूक केली.
हा, मी पण वाघाचा उपचार म्हणजे का बच्चा लिहिलं.
हम्म बोलताना सांगितलं पण लिहिताना चुकीचं लिहिलं. हा बघा, वाघाचा
बछडा किंवा बच्चा.
बछडा किंवा बच्चा, शेळीचे करडू, सिंहाचा छावा, हरणाचे
बच्चा. कडू. छावा. पाडस की शावक.
पाडस किंवा शावक.
शावक, हत्तीचे.
पिल्लू किंवा खरब.
पिल्लू किंवा खरब.
हा, आता हे शब्द तुमचे लिहून झाले असणार.
Yes teacher.
जे ऑनलाईन क्लास करत आहे त्यांचे पण झाले की नाही?
झाले टीचर.
चला आता यावरील आपण क्वेश्चन बघूया.
Yes teacher.
बघा आता, बघा प्रश्न आता असा आहे की त्या प्रश्नाचं तुम्हाला जे आन्सर आहे विचार करून लिहावं लागेल किंवा आपण जे लिहिले या शब्दामध्ये आहे किंवा नाही बघूया.
नाही.
बघूया ना आता आपण क्वेश्चन. सिंहाचा छावा.
छावा. छावा.
हा, सिंहाचा छावा, सिंहाच्या बाळाला छावा म्हटले जाते. हा, सिंहाचा छावा. तसे गाईचा कोण?
गाईचं वासरू.
गायची वासरू.
गाईचे वासरू. आता खाली पर्याय तुम्हाला लिहून देते मी, त्या पर्याय मधून तुम्ही सांगायचं मला. बघा काहीतरी इथे लॉजिक लावायचं आणि उत्तर काढायचं.
कसे?
सांगते तुम्हाला. खाली पर्याय आहेत. एक आहे पिल्लू, दोन नंबरचा पर्याय आहे छावा, छावा तर आधीच दिलेला आहे आपल्याला. तीन नंबरचा पर्याय आहे बछडा, बघा. आणि चार नंबरचा पर्याय आहे
वास
गोरा. आता हो, आता ऐकून घ्या.
गोरा. टीचर मी सांगू?
हा सांग.
गोरा, कारण टीचर पिल्लू पक्षाचे याचे होतात, गायचं नाही होत, छावाही नाही होत, बछडाही नाही होत, गोरा होऊ शकते, असू शकते शब्द.
हा कसं काय ओळखलं? हा हा बघा, अशा वेळेला आता हा शब्द आपल्याला आधी आपण लिहून घेतला का?
नाही.
नाही, हा शब्द तुम्हाला अनोळखी आहे. अशा वेळेला काय विचार करायचा, पिल्लू कोणाचे असते? कुत्र्याचे, मांजराचे, पक्षाचे, हत्तीचे.
कुत्र्याचे.
मग आता गाईचे पिल्लू होते का?
नाही.
नाही. छावा होते का?
छावा सिंहाचा.
छावा तर सिंहाचाच आहे. हे दोन्ही पर्याय मग नाही. बछडा कोणाचा असतो?
वाघाचा.
वाघाचा. मग इथे वाघाचा आहे का? नाही.
नाही.
मग हे तीनही पर्याय लागत नाही, तर मग चौथा जो आहे, जरी आपल्याला याचा अर्थ माहिती नाही, परंतु हा एक राहिला ना शिल्लक, तर आपला पर्याय काय होणार आहे? गोरा. गाईचे जे पिल्लू असते बघा, गाईला जे पिल्लू होते त्यातील स्त्रीलिंगी असेल त्याला वासरू म्हणतात, आणि जर ते पुरुषलिंगी असेल पुल्लिंगी त्याला गोरा असे म्हणतात. हा हा त्याला गावरानी भाषेमध्ये म्हणतात गोरा झालं, गोर म्हणजे गोरा, गोरा जन्माला आला म्हणजे बैल. जे वासरू जे असते छोटंसं बाळ, ते पुढं चालून ते गाय, आणि जे गोरा असते हे बैल. हा हे लहानसं छोटं असते त्याला गोरा म्हणतात. पुढं चालून ते मोठे होऊन ते बैल होते बघा. आणि आता लक्षात घ्यायचं, आपल्या पर्यायामधून हा पर्याय आहे की जो अनोळखी जरी आपल्याला आहे, परंतु तेच आपलं या प्रश्नाचे उत्तर आहे.
टीचर मी गायच्या ह्याच्यामध्ये ते गोरा पण लिहून घेतलं.
मग आता सिंहाचा छावा तसे गाईचे, गाईचा गोऱ्हा, गाईचा नाही गाईचे वास, गाईचा गोऱ्हा.
गोरा.
हे जर गाईचे असं असतं तर मग गाईचे वासरू आलं असतं तिथे. छावा गोऱ्हा हा असं आलेला आहे. आपला पर्याय चार नंबरचा बरोबर आहे. आता बघा नंतरच गाईचे वासरू सांगा बघू, गाईचे वासरू तर म्हशीचे कोण?
रेडकू किंवा पारडू.
रेडकू.
हम्म पर्याय आहे करडू, लेकरू, कोकरू, पारडू.
हा,
बघा, तुम्हाला पर्याय खाली लिहून देते, लक्षात घ्या.
तिचे पारडू लास्ट पर.
लक्षात घ्या, गाईचे
टीचर, तुम्ही मेंढी सांगितलं ना तेव्हा मला वाटलं की कडूच्या जागी तुम्ही रेडकू म्हणून.
बघा गाईचे वासरू तसे म्हशीचे कोण?
पारडू.
यातलं करडू लागते का?
नाही.
नाही.
नाही. लेकरू लागते का?
नाही.
नाही. कोकरू लागते का? नाही.
नाही.
मग आता म्हशीच्या पिल्लाला काय म्हणायचं?
पारडू.
पारडू. आपण याच्या आधी लिहून घेतलेलं आहे, म्हशीच्या बाळाला रेटकू किंवा पारडू म्हणायचं. मग रेटकू आहे का आपल्या पर्यायामध्ये? नाही, पारडू आहे, म्हणून आपला पर्याय चार नंबरचा हा बरोबर आहे.
नाही.
चला, नंतरचा आहे तीन नंबरचा प्रश्न, शावक कोणाचे? खाली तुम्हाला पर्याय लिहून देते. शावक कोणाचे?
हरणाचे.
कोणाचे?
हरणाचे.
हरणाचे.
मी तुम्हाला विचारते, गाईचे, हरणाचे, मांजराचे का शेळीचे?
हरणाचे.
हरणाचे. शावक कोणाचे?
हरणाचे.
हरणाचे. ठीक आहे. नंतर बघा,
तिचे पर्याय.
आता तुम्ही सांगितलंय ना, असू द्या. नंतरचा चार नंबरचा लिहून देते, कोकरू कोणाचे? आता याचे पर्याय लिहून देते.
कोकरू टीचर मेंढीचे.
कोकरू कोणाचे? पर्याय आहे घोड्याचे, गाढवाचे, शेळीचे का मेंढीचे?
शेळीचे. टीचर मेंढीचे.
सांगा, कोकरू कोणाचे?
मेंढीचे.
मेंढीचे.
मेंढीचे. बघा, एक, दोन, हा तीन नंबरचा पर्याय आणि चार नंबरचा इथे लिहून दिलेला आहे. बघा, कोकरू कोणाचे? कोकरू कोणाचे? घोड्याचे, गाढवाचे, शेळीचे का मेंढीचे?
मेंढीचे.
मेंढीचे. कोकरू कोणाचे असते?
मेंढीचे.
मेंढीचे. मग आता पर्याय चार नंबरचा आपला हा पर्याय बरोबर आहे. बघा, सोपा आहे की नाही?
यस.
फक्त तुम्हाला कोणाच्या पिल्ल्या बाळाला काय म्हणायचं हे लक्षात पाहिजे, म्हणजे तुम्ही हे क्वेश्चन लगेच सोडवू शकता. तुम्हाला जर माहिती असेल कोणाच्या कोणत्या प्राण्याच्या बाळाला काय म्हणायचं, तर तुम्ही त्या पुढील प्रश्नांची उत्तरे लगेच सोडवू शकता. हा, चला आता पुढील क्वेश्चन घेऊया आपण. बच्चा कोणाचा?
बच्चा टीचर मी सांगू?
टीचर सांगू?
हा सांगा बरं, आता पर्याय सांगत नाही मी, तुम्ही सांगा आन्सर.
टीचर वाघाचा.
कोणाचा बच्चा?
वाघाचा. वाघ.
वाघाचा.
हा, वाघाचा, बरोबर. हा, नंतर तुम्हाला आणखी सांगते बघा. पिल्लू कोणाचे?
पिल्लू माणसाचे, पक्षाचे,
माणसाचे, पक्षी,
पर्याय आहे मांजरीचे, माणसाचे, म्हशीचे, हरणाचे.
सॉरी माणसाचे नाही पक्षाचे, मांजरीचे.
मांजराचे.
मांजरीचे. आता नंतर बघा, लिहून घ्या. करडू कोणाचे? पर्याय तुम्हाला सांगते खाली बघा. पर्याय आहे घोडीचे, वाघाचे, शेळीचे.
शेळीचे.
का मेंढीचे?
टीचर तुम्ही लिहून दिलं नाही, मी त्याच्यातलं बघितलं.
शेळीचे.
जे ऑनलाईन क्लास करत आहे त्यांनी पण आन्सर सांगा, रिप्लाय कमेंट्स मध्ये लिहून पाठवा आन्सर. कोणाचे असते करडू? कोणाचे असते?
शेळीचे.
टीचर तुम्ही लिहून दिलं ना मागचं, तिने ते बघितलं मी आन्सर.
हा, मग त्यातून बघून तुम्ही आन्सर सांगा. सांगा ना मग कोणाचे असते?
टीचर मी नाही सांगितलं शेळीचे.
शेळीचे. हा ठीक आहे. नंतर तर बघूया आपण पुढीलपैकी पिल्लू कोणाचे असते. आता प्रश्न आहे प्रश्न बघा आता वेगळा आहे हा. पिल्लू कोणाचे असते? खाली पर्याय आहे एक पक्षाचे, दोन नंबरचा पर्याय आहे. बघा आता हा क्वेश्चन कसा आहे, सॉरी प्रश्न असा आहे, पुढीलपैकी कोणाचे पिल्लू नसते? असते म्हटल्यावरती पर्याय सेमच होत होते, तो प्रश्न चुकीचा दिलेला आहे म्हणून मी तो तुम्हाला बदलून दिला. सिंहाचे की मांजराचे?
तिच्या सिंहाचे.
आता बघा मुलांना लक्षात घ्या, पहिला प्रश्न बघा, पिल्लू कोणाचे नसते? बघा असते म्हटल्यावरती पक्ष्याचे पण पिल्लू असते, कुत्र्याचे पण पिल्लू असते, मांजराचे पण पिल्लू असते, असते की नाही?
टीचर जर असं असतं ना तर मग चौथा ऑप्शन कसा आला असता की तिन्ही पर्याय बरोबर म्हणून असा आला.
हा, मग चौथा ऑप्शन आला असता की तीनही पर्याय बरोबर आहे, हा असा आला असता. बघा आता पुढील पैकी पिल्लू कोणाचे, खालील पैकी जे आहे यात पिल्लू कोणाचे नसते. मग आता पक्ष्याचे पण पिल्लू असते, कुत्र्याचे पण पिल्लू असते, मांजराचे पण पिल्लू असते, यातील कोणाचे पिल्लू नाही आहे?
पिल्लू सिंहाचे.
सिंहाचे. म्हणजे पर्याय आपला तीन नंबरचा बरोबर आहे.
सिंहाचा छावा.
हम्म सिंहाचा काय असतो?
छावा.
छावा, हे लक्षात ठेवायचं. सिंहाच्या पिल्लास काय म्हणतात?
छावा.
हा, बच्चा, बछडा, छावा, शावक.
छावा.
छावा. ठीक आहे. गाढवाच्या पिल्लास काय म्हणतात?
शिंगरू. शिंगरू.
शिंगरू. आता पाडस कोणाच्या पिल्लाला म्हणतात?
हॅलो हरी.
हरणाच्या. बघा पाडस, हा पाडस कोणाच्या पिल्लाला म्हणायचं?
हरणाच्या. हरणाच्या.
हरणाच्या. माणसाच्या पिल्लास काय म्हणतात?
लेकरू किंवा बाळ.
हा, माझा पर्याय आहे पाळस, शावक, कोकरू का लेकरू?
लेकरू.
लेकरू. आता बघा मला पुन्हा सांगा, मी तुम्हाला शब्द विचारते, तुम्ही मला सांगा. म्हशीचे काय?
रेडकू.
हा
रेडकू किंवा पारडू.
हा सिंहाचा काय?
लेकरू किंवा पारडू. छावा.
हम्म घोड्याचे काय?
शिंगरू.
हा, हरणाचे काय?
पाडस किंवा शावक.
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 पक्षाचे काय?
पिल्लू.
हम्म गाईचे काय?
वासरू किंवा गोरा.
किंवा.
हम्म. आता नवीन शब्द विचारता येईल. माकडाचे काय?
पिल्लू.
पिल्लू, बरोबर. आपण माकडाचं लिहून नाही दिलंय हा, पण माकडाच्या बाळाला काय म्हणायचं? पिल्लूच म्हणायचं.
पिल्लू.
मांजराचे पिल्लू, म्हशीचे रेडकू, शेळीचे
पिल्लू. रेडकू किंवा पाडू किंवा पाडू. शेळीचे करडू. करडू करडू.
हम्म. आता मोराचे काय?
पिल्लू.
पिल्लू. मोर हा पक्षी आहे ना, मग मोराच्या बाळाला पण काय म्हणायचं?
हा, पिल्लू. पिल्लू.
पिल्लूच म्हणायचं.
पिल्लू.
हम्म.
पक्षातला
आता घोडा, घोड्याच्या बाळाला शिंगरू, शेळीच्या बाळाला करडू, वाघाचा बा वाघाच्या बाळाला
शिंगरू. कडू. बछडा किंवा बच्छा.
हा बछडा किंवा बच्चा.
वाघाचा बच्छा.
हम्म. गाढवाचे शिंगरू.
शिंगरू. शिंगरू.
आता समजा तुम्हाला अशी जर एखादी जोडी आली, खालीलपैकी जोडी चुकीची आहे का बरोबर आहे ओळखा. कुत्र्याचे पारस, हे चुकीचं आहे की बरोबर आहे?
चुकीचं आहे.
चुकीचं आहे. पारस कुणाचा असते?
पाडस हा हरणाचे.
आता सांगितलं तुम्ही हरणाचे, हरणाचे पारस किंवा शावक, हा दोन असते.
हा शावक. दोन शावक.
हरणाचे पारस किंवा शावक असते, कुत्र्याचे पिलू असते. मग ही जोडी चुकीची आहे की बरोबर आहे?
चुकी.
चुकीची आहे. हा, ही जोडी चुकीची आहे. समजा तुम्हाला पेपरमध्ये अशा जोड्या आल्या, बघा अशा जर तुम्हाला जोड्या आल्या, या पुढील पैकी जोड्या जोड्या म्हणजे कोणती जोडी चुकीची आहे पर्याय निवडा, तर तुम्हाला ही जोडी चुकीची असल्यावर तो पर्याय तुम्हाला गोल करावा लागेल. हा, लक्षात घ्यायचं बरोबर, कोणता पर्याय चुकीचा आहे कोणता बरोबर आहे. आता सांगा गाईचे काय?
वासरू किंवा गोरा.
हा, सिंहाचा, मेंढीचे कर मेंढीचे कोकरू, हा, आणि मेंढीचे करडू असं आलं तर मग रॉंग, हा चुकीचं आहे.
छावा. कोकरू. कोकरू कोकरू कोकरू. रॉंग. स
हरणीचे पारस किंवा शावक.
पाडस किंवा शावक.
हा बघा तुम्हाला आता या प्रश्नाची आन्सर आली. बघा बरं किती छान छान सांगितले. ठीक आहे, आता आपल्याला समूहदर्शक प्रश्नांचे पण आज बघायचे होते, पण आता आपण पिल्लूदर्शक हा भाग बघितलेला. पिल्लूदर्शक शब्द प्राणी व त्यांची पिल्ले हे आपण बघितलेलं आहे. उद्याला आपण समूहदर्शक जे शब्द आपण घेतले होते त्यावरील वाक्य बघूया. त्यानंतर आपल्याला घरदर्शक शब्द आहेत ते पण बघायचे आहेत. बघा विद्यार्थी मित्रांनो, स्कॉलरशिपच्या एक्झाममध्ये तुम्हाला या यावरच आधारित म्हणजे आधारित प्रश्न येणार आहेत, कारण हा टॉपिक जो आहे टॉपिकवर तुम्हाला जास्तीत जास्त प्रश्न येणार नाही, परंतु हा सोपा जरी वाटतो परंतु तुम्हाला परीक्षेमध्ये हा थोडा कठीण जाणार. का? कारण तुम्हाला यातील प्रत्येक प्राण्याच्या बाळाला काय म्हणतात हे माहिती पाहिजे, नाहीतर कोकरू आणि करडू तुम्ही मिक्स कराल आणि नेमकं ते तुमचं आन्सर तिथे.